श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. गोंदवल्यातील राम मंदिर बांधत असतानाचा एक प्रसंग. गुरुवारचा दिवस होता. कामावरच्या माणसांना आठ दिवसाची मजुरी द्यायची होती. दगड, माती, चुना संपला होता. श्री महाराजांनी आदले दिवशीच सर्व गावकऱ्यांना जेवण घातल्यामुळे त्यांच्यापाशी एकही पैसा शिल्लक नव्हता. सर्व कामकरी मजुरीसाठी श्री महाराजांच्या खोलीसमोर जमा झाले. श्री महाराजांनी आपली कफनी झाडून दाखवली आणि बोलले, अरे गोसाव्याजवळ पैसे कुठले आले? मला कोणी देईल तेव्हाच मी तुम्हाला देणार. तो बाजाराचा दिवस असल्याने मजुरांना त्या दिवशी पैशाची खूपच जरुरी होती. श्री महाराज त्यांना बोलले, आत्ताची भाकरी मीच तुम्हाला देतो, ती खाऊन तुम्ही सर्वजण इथे नामस्मरण करीत बसा, पाहू राम काय करतो. त्याप्रमाणे सर्व मजुरांना खायला घालून नाम घेत बसवले. साडेतीन वाजण्याच्या सुमारास म्हसवडचे बापूसाहेब माने श्री महाराजांच्या दर्शनास आले. त्यांनी त्यावर्षी ऊसाचे पीक काढले होते आणि ऊस विकून जो फायदा होईल त्यापैकी शंभराला पाच रुपये श्री महाराजांना अर्पण करायचे त्यांनी आपल्या मनाशीच ठरवले होते. बापूसाहेबांनी नमस्कार करून एकशे एक रुपये श्री महाराजांच्या पुढे ठेवले आणि प्रसाद घेऊन ते निघून गेले. या रकमेतून श्री महाराजांनी मजुरांना त्यांची मजुरी देऊन टाकली आणि दगड, माती, चुना इत्यादी साहित्य आणण्यासाठी त्यांच्या मुकादमाजवळ पैसे दिले. वरील प्रसंग होऊन गेल्यावर श्री महाराज बोलले, रामरायाने आपली लाज राखली, पण मंदिर जर त्याच्यासाठीच होणार आहे तर त्याची काळजी त्याला असलीच पाहिजे. मग आपण तळमळ कशाला करा. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.